प्रणाम. साधारणतः गुपित हा शब्द वापरला की हा म्हणजे फार थोड्या लोकांना ते माहिती आहे या अर्थाने तो वापरला जातो की हे सिक्रेट आहे, गुपित आहे. पण मग ते सिक्रेट किंवा गुपित जर वाजवीपेक्षा जास्त म्हणजे त्याच्याशी संबंधित लोकांच्या पलीकडेही जर ते सार्वजनिक झालं, खाजगी असलेलं एखादी गोष्ट, तर मग त्याला असं लोक म्हणतात की हे काय आहे, यात काय नवीन आहे, हे तर उघडं गुपित आहे. पण उघडं गुपिताची सुद्धा काही वेळेला चर्चा होत नाही. आणि आज मी एका अशा गुपिताबाबत बोलणार आहे की जे उघडं गुपित आहे का? हो आहे. पण मग मला असं वाटतं की त्या गुपिताची चर्चा व्हायला पाहिजे, कारण एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये गुंतलेला आहे. म्हणून असा शब्द वापरला तर काही जणांना खटकेल तो थोडासा, पण एक आता उघडा शब्द वापरलाय तर नागडा शब्द वापरायला मला हरकत नाही, नाही का? तर तुमच्या परवानगीने मी तो उघडं गुपित नागडं करतो मी आज. मुद्दा महत्त्वाचा जो आहे तो गुपित काय हा आहे. ते उघडं होतं नागडं केलं वगैरे गमतीचा भाग झाला, पण ते गुपित काय? आता मला सांगा तुम्ही की भारतीय जनता पक्ष हा भारतामध्ये आणि जगामध्ये म्हणलं रे किती कोटी झाले त्यांचे, ते जरा काढ.
एक कोटी आता झाले.
नाही नाही ते आता महाराष्ट्रात झाले, अरे भारतामध्ये कितीतरी जास्त आहे, जरा काढ. तर इतके कोटी म्हणजे जागतिक विक्रम आहे, एवढी मोठी जगात पार्टीच नाही अशी ती पार्टी. परत आता काल काहीतरी बावीस राज्यांमध्ये आता भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, काही ठिकाणी एकाचीच आहे, काही ठिकाणी मिळून शतप्रतिशत आहे, काही ठिकाणी थोडी प्रतिशत कमी आहेत, पण आहे बावीस राज्यात सत्ता आहे. तुम्ही असा विचार करा की महाराष्ट्रातकडे मी आता तुम्हाला परत इकडे आणतो की महाराष्ट्रामध्ये ज्याला पक्षांतर करायचं आहे आणि विशेषतः तो उबाठामध्ये आहे समजा, आता मी उबाठाचं उदाहरण घेतो कारण मला पुढे जे काय बोलायचं त्याचा संदर्भ हा उबाठाशी जास्त येतोय, शिंदे सेनेशी येतोय अर्थात. तर त्यांनी कुठल्या पार्टीत जायला हवं, ज्या पार्टीची अखिल भारतामध्ये बावीस राज्य आहेत, मोदींसारखे शीर्षस्थ नेते आहेत, वाजपेयी आणि अडवाणींची परंपरा आहे, ज्याचं फाउंडेशन पाया हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या एका बलाढ्य अशा संघटनेचा आहे, या देशामधल्या करोडो हिंदूंचा एक मनपूर्वक पाठिंबा तर आहेच, पण त्यांना तो आधार वाटतो. आणि आताच्या वातावरणामध्ये तर महाकुंभ असो, श्रीराम मंदिर असो, इतर मुक्तीसंग्राम असो, निन्या देवस्थानांचे, तीर्थक्षेत्रांचे, या सगळ्या वातावरण कसलं आहे, बी जे पीचं आहे. मग महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी मी बघतोय बरं का, इतर ठिकाणी जे लोक पक्षांतर करतायत ते सरळ उठतायत आणि भाजपमध्ये जात आहेत. त्यातले लोकनियुक्त असतील तर त्यांना तो दोन तृतीयांशचा आकडा गाठावा लागतो, तो जर गाठला तरी भाजपत जात आहेत. आता म्हणतात की पंजाबमध्ये असंच काहीतरी होणार आहे आणि पंजाबची परंपरा आहे, तुमच्या पिढीला आठवत नसेल, आमच्या पिढीला आठवतं, भजनलाल म्हणून तिथले मुख्यमंत्री अख्खा पक्षच घेऊन त्यावेळी ते काँग्रेसमध्ये गेले होते, दुसऱ्या विरोधी पक्षात होते ते. <coughs> त्यामुळे पंजाबचे मुख्यमंत्री जरी मान गेले उद्या सगळा पक्ष घेऊन तिकडे केजरीवाल सोडून, तरी आश्चर्य नाही भाजपामध्ये गेले तर, किंवा संगनमत केलं तर. पण what ever it is, भारतामध्ये सगळीकडे लोक भारतीय जनता पक्षात जात असताना महाराष्ट्रामध्ये तुम्हाला थोडंसं चित्र वेगळं नाही का दिसत आहे? मग त्याचं काही कारण शोधावं असं नाही का मनात येते? आणि तसं जर मनात येत असेल तर ते कारण मी सांगतो ते आहे का? मी दोन कारणं सांगणार आहे अर्थात, आणि ती दोन्ही कारणं योग्य आहेत की नाही हे तुम्हीच मला सांगा किंवा आपसात चर्चा करा. पण मला असं वाटतं एक नवा मुद्दा, एक नवा त्याचं अँगल मी तुमच्यापुढे मांडतोय. आता अर्थातच तुम्हाला माहिती आहे की, आणि परत परत असं सांगण्याची गरज पण नाही की आपलं नेटवर्क जे आहे व्यापक आहे, सर्वपक्षीय आहे. प्रमुख नेते, प्रमुख वेगवेगळ्या पक्षांचे सगळे आपल्या कुठे ना कुठे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष क्लोज, धरून असतील, जवळून असतील, पण कुठेतरी संबंधित आहे. निदान एवढी तरी आपली ताकद आहे, एवढी तरी आपली शक्ती आहे, आपलं गुडविल आहे की आपण त्यांच्या
बावीस कोटी आहेत जगभरात, बावीस कोटी सगळ्यात जास्त,
जगामध्ये किती आहेत, बावीस कोटी भारतीय जनता पक्षाचे मेंबर आहेत.
बावीस कोटी,
काय सांगतो? आणि भारतात किती आहेत त्यातले ते पण काढ. बावीस कोटी जगात, म्हणजे इतर देशात पण भाजपचे मेंबर आहेत. ओ ग्रेट ग्रेट, हे तो गुगलवरून सांगतोय आमचा यश. तर महारा भारतात बघ आणि महाराष्ट्रात पण बघ लेटेस्ट काय ते. तर सांगायची गोष्ट अशी की या सगळ्या पार्श्वभूमीवर देशभरामध्ये जे काय लोक पक्षांतर करतायत ते भाजपत करतायत. पण मग महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याची एक लाट येऊन गेली मागच्या वेळेला, मागच्याच वेळेला येऊन गेली, ती एकोणीसच्या आसपास आली, ती जवळजवळ चोवीस पंचवीसपर्यंत अशी कायम राहिली. पण ते लोक कुठून कुठे गेले? जास्तीत जास्त काँग्रेसमधून गेले. विखे पाटलांसारखे, अशोक चव्हाणसारखे लोक हे काँग्रेसमधून गेले, काही राष्ट्रवादीमधून गेले, हर्षवर्धनसारखे बरेच लोक, त्यांची नावं आता यांनी मला एवढी मोठी लांबलचक लिस्ट पण काढून ठेवली होती. मी त्याला म्हटलं अरे
दीड कोटी महाराष्ट्रातले जवळ, दीड कोटी फक्त महाराष्ट्रातले, आणि भारतात जवळजवळ एकशे ऐंशी काही अठरा कोटी.
दीड कोटी महाराष्ट्रातले, अठरा कोटी.
अमेझिंग. म्हणजे अठरा आणि चार बावीस, म्हणजे चार कोटी जगभरात आहेत, भारतात अठरा कोटी आणि महाराष्ट्रात दीड कोटी. एनिवे त्यांचं दोन कोटीचं टार्गेट आहे. आणि तर मुद्दा असा की ते त्या काळामध्ये भाजपमध्ये डायरेक्ट गेले, मंत्री झाले. पण आता सध्याच्या ह्याच्यामध्ये येतो मी की मला जे काय एक उघडं गुपित नागडं करायचं आहे ना, ते काय आहे माहिती आहे की एकनाथ शिंदे आणि उबाठा यांचं जे काय आता चालू आहे पक्षांतर, म्हणजे आता राजन साळवी हे आजचं उदाहरण आहे, पण यांनी मगाशी मला लिस्ट दिली होती, मला जवळ सर जवळजवळ हजार लोकांची यादी आहे, काय देणार तुम्ही? आणि त्यातले काही छोटे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आहेत, शाखा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, तर ते त्याला काही लोकांना इंटरेस्ट वाटणार नाही. म्हटलं खरं आहे, बरोबर आहे. एक संख्या आपल्याला कळली की काही हजार लोकांनी उबाठामधून शिंदे गटात प्रवेश केला. हां, म्हणजे आपल्याला बेसिक तेवढंच मांडायचं आहे, आपल्याला काय जो मुद्दा मांडायचा आहे ना तो तिथेच येतो. आणि ते नाही गेले भाजपमध्ये, मग जाणं शक्य नव्हतं का त्यांना? नव्हतं, जाऊ शकत होतं. एवढा मोठा भाजप पक्ष महाराष्ट्रामध्ये आज एकशे बत्तीस आमदार ज्याचे आलेले आहेत, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील नेत्रदीपक कामगिरी ते करणार, स्वतंत्रपणे लढो एकटे लढो हेही स्पष्ट आहे. अनेक महापालिका एक ठाणे जिल्ह्यातल्या सोडून तरी नवी मुंबई येणार त्यांच्याकडे, पण बाकी बऱ्याचशा या त्यांच्याकडे येणार. तर या पार्श्वभूमीवर हे उबाठावाले आता सहा आमदार सहा खासदार फुटणार हे खरंच आहे हो, हे सगळ्यांना माहिती आहे. जरी संजय आणि त्यांचे ते लोक काही म्हणत असले, दानवे बिनवे किंवा उद्धव म्हणत असला की नाही नाही हे बघा नऊ उभे केले आम्ही, तर आम्ही सांगितलं की असं काही नसतं. तर आदल्या दिवशी इथे असतात, दुसऱ्या दिवशी तिथे जातात. अरे शरद पवारांनी तर आतमध्ये प्रेस कॉन्फरन्स घे म्हणजे आतमध्ये वसंतदादांना वचन दिलं पाया पडून की मी तुम्हाला सोडणार नाही, आणि अर्ध्या मिनिटात तीस सेकंदात बाहेर आले आणि बाहेर असलेल्या मीडियाला सांगितलं की मी राजीनामा देतोय आणि पोलोची स्थापना करतोय. राजकारण्यांवर असा भरोसा नाही. पण मुद्दा असा आहे की हे सगळेजण शिंदेकडे का, शिंद्यांकडे का जात आहेत, शिंदे शिवसेनेत का जात आहेत, ते का नाही जात आहेत भाजप? भाजपत जाणं त्यांना शक्य आहे. त्यातले लोकप्रतिनिधी जे आहेत, समजा आता खासदार आहेत नऊ, त्यातले सहाना जायचं म्हणजे पक्षांतरबंदी कायदा जो आहे तो त्यांना लागू होत नाही, ते सहजपणे जात आहेत, जाणार आहेत. पण मग ते भाजपमध्ये न जाता शिंदे सेनेत जात आहेत, त्याचं कारण काय आहे? त्याचं थोडं आपले मित्र आहेत त्यामुळे बोलताना थोडंसं सखेद असं खंत वाटते की असं बोलावं लागतंय, पण बोलल्याशिवाय गत्यंतर नाही. एकदा तुम्ही सत्य सांगायचं तर मग ते अर्धं सत्य नका सांगू, पूर्ण सत्य सांगा. मग मी दुसरा भागही सांगणार आहे, तो मी सांगणार आहे. पण कसं आहे माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मोदी शहांचा भाजप नाही आहे. म्हणजे तो आहे त्यांचा आहे, पण इथले सर्वे सर्वा सर्वतोपरी सर्व काय म्हणतात एक चालकांवरती असं जर काही असेल तर ते फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत. आणि अहो मी तर म्हणजे शिंदे गटातल्या लोकांची चर्चा करतो, भारतीय जनता पक्षाच्या आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, सगळे कार्यकर्ते, नेते यांच्यामध्ये दहशत आहे यार. शब्द वापरतोय मी, असं हे नाही काहीतरी दरारा आहे, हां त्यांचं काहीतरी एक वर्चस्मा आहे वगैरे असं काही नाही. दहशत. आज महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या व्यक्तीची, पूर्वी शरद पवारांची होती, कारण कसं आहे ना, कोणाचं भलं नाही तरी ते बुरं करू शकायचे, त्यामुळे त्यांची दहशत होती. बाळासाहेबांची पण दहशत होती. दहशत तुम्ही म्हणाल राज ठाकरे काय नाही, दहशत नाही, उपद्रव. उपद्रव वेगळा, दहशत वेगळी. तर फडणवीसांची दहशत आहे हो. एखाद्याला ते जर रागावले, चिडले, त्यांच्या मनासारखं समोरचा नाही वाटत आहे असं वागलं तर ते त्याला देशोधडीला लावतात. दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामधल्या भाजपमध्ये हायकोर्ट, सेशन्स कोर्ट वगैरे काही नाहीच आहे. एकच कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट. आणि ते सुप्रीमो कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांनी ठरवलं तर कोणालाही तिकीट मिळणार, त्यांनी ठरवलं तर नाही मिळणार. कुणाचं भलं करायचं, कुणाचं बरं करायचं, कोणाला जवळ घ्यायचं, कोणाला जवळ घेऊन काय गळ्या मिठी घेऊन गळ्या त्याचा कसा हे करायचा वगैरे वगैरे, जाऊ दे, जास्त तपशील नाही घेत, पण त्यांची दहशत तर अहो एक भाजपचे मंत्री आहेत आणि नाही ही आत्ताची गोष्ट नाही, त्यावेळेला ते उपमुख्यमंत्री होते फडणवीस, म्हणजे तेव्हा पण त्यांची किती दहशत होती. तर भाजपच्या एका मंत्र्याला मी सांगितलं की असं असं एक काम आहे, चांगलं काम होतं, म्हणजे त्यात काही गैरबीर काही नव्हतं. तर म्हटलं तुझे फडणवीसांशी चांगले संबंध आहेत, तू जरा बोल ना त्यांना, हे झालं तर बरं होईल, चांगली गोष्ट आहे म्हटलं. आणि तूही मान्य करशील की ज्या माणसाच्या संदर्भात मी सांगतो तुझाही मित्र आहे तो, किंवा लॉट ऑफ गुडविल, आणि असं थोडंसं काहीतरी आहे प्रॉब्लेम, तर त्यातून सहज फक्त त्यांचा एक शब्द आणि ती गोष्ट होऊन जाईल. तो मला म्हणाला, हे बघा अनिल, मी काय बोलणार नाही, नाही नाही मला असं कसं, उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांच्या अखत्यारीतलं हे काम आहे. म्हणजे तू का नाही सांगत? म्हटलं असं आहे की त्याला थोडं वजन यावं नैतिक, अशी माझी इच्छा आहे. आणि तो जो व्यक्तीच्या संदर्भात करायचा आहे त्याचे माझे संबंध किती निकट आहेत हे फडणवीसांना माहिती आहे. तर त्यांना असं नको वाटायला की बुवा काहीतरी मित्र आहे म्हणून मी गळ्यात पडतोय त्यांच्या. तू सांगितलंस तर त्याचं नैतिक अधिष्ठान पण तू समजून सांग ना, का गरज आहे त्या गोष्टी करण्याची. तर तो बरं बरं म्हणाला. त्या दबावाखाली आला माझ्या, तो म्हणाला की हां ठीक आहे मी बोलतो त्यांच्याशी. तर नंतर मी भेटलो फडणवीसांना, कारण त्याच्याकडून काही काम होत नाही असं दिसलं मला. एक आठ दिवस गेले, काही हालचालच नाही. मी फडणवीसांना भेटलो, मी त्यांना म्हटलं असं असं एक काम मी अमक्या व्यक्तीला सांगितलं होतं, मातब्बर व्यक्तीला. ते हसले, ते म्हणाले की मला काही ते बोलले नाही. म्हटलं असं का नाही बोलले, मला बोलले होते, मी सांगतो. त्यामुळे काय आहे ना अनिलजी, हे फडणवीसांचं वाक्य मी कोट करतो, हे सगळे लोक आहेत ना हे मला घाबरतात. He was very happily telling happily he was telling me हे सगळे मला घाबरतात, ते बोलणार नाही. म्हणजे तुम्ही बोललात आणि त्याचं उत्तरही मी तुम्हाला इथल्या इथेच देऊन टाकणार या क्षणालाच. ते का शक्य नाही आणि त्या का मी करणार नाही तेही सांगून टाकणार. ते म्हणजे होणारच नाही, करणारच नाही. आणि त्याची पण त्यांचं ते जे वाक्य होतं की सगळे मला घाबरतात, तर ते खरं आहे हो, खरं आहे, खरंच घाबरतात. फडणवीसांना घाबरतात. कसं माहिती आहे की दरारा वेगळा आणि दहशत वेगळी. शंकरराव चव्हाणांचा बरोबर मी काम केलं आहे. मी अंतुले आहे, बाबासाहेब भोसले आहेत, सुशीलकुमार शिंदे, मनोहर जोशी, अशोक, हे बऱ्याच जणांबरोबर हे केलं आहे. तर त्याच्यामध्ये शंकरराव चव्हाणांचं फारच अगदी माझं पुत्रवत नातं होतं. म्हणजे इतरांचा मी मित्र होतो पण यांचं पुत्रवत होतं. तर तेव्हाही मी बघितलं की शंकररावांच्या पुढे सगळ्यांची उसवायची, मी फाटायची म्हणत नाही, उसवायची. म्हणजे सगळ्या मंत्रिमंडळातल्या खबऱ्या देणं हे माझं एक काम होतं. तर ते ज्याची खबर दिली ना त्याची ते असे त्याला फैलावर घ्यायचे आणि त्या माणसाला कळायचं की ह्या प्रकारची माहिती जी आहे आपली ही अनिलला माहिती असण्याची शक्यता आहे आणि तो त्यांच्याजवळ आहे त्याने, आणि ही असली माहिती सांगायची हिंमत कोण करणार दुसरा, असं स्कॅम अँड स्कॅन्डल आहे वगैरे वगैरे. तर अनिलनीच सांगितलं असणार, what ever it is. पण त्यांचं पण थोडं मी म्हणेन हां थोडं ठीक आहे, दहशत होती, दहशत होती त्यांची पण, पण इतकी नव्हती. मग त्यांच्यामध्ये ना एक सूडबुद्धी होती का, तर होती. कारण त्यांनी शरद पवारांना एकोणीसशे पंच्याण्णव साली सहज मुख्यमंत्री होता येत होतं, एवढी संख्या त्यांच्याकडे होती. तर त्यांनी आणि या सगळ्यांनी मिळून तुमच्या विखे पाटील, प्रतापराव भोसले, खताळ पाटील, मी नेहमी उदाहरण देतो, त्यांनी होऊ नाही दिलं शरद पवारांना, पण ते डावपेचातून होऊन नेलं, टेरर नव्हता त्यांचा. पण फडणवीसांना घाबरतात हो सगळे. फडणवीसांच्या आलेमाना तेथे कोणाचे चालेना, अशी हे आहे. दुसरी एक गोष्ट आहे, फडणवीसांवर जो आळ घ्यायचा घेतला की फडणवीसांना घाबरून लोक भाजपत येत नाहीत.
हे माझं विधान आलं का तुमच्या लक्षात? फडणवीसांना घाबरून लोक भाजपात यायला टरकतात. ह्याचं कारण असं आहे की त्यांचं सगळं भवितव्य हे विदाऊट अपील, अपीलच नाही. मी अजून कधी त्या कोर्टात गेलो नाही, पण म्हणे एक अन्नाडी मॅजिस्ट्रेट नावाचं कोर्ट असतं ना काहीतरी, तिथे तो विचारतो तुम्ही काय अमुक एक सिग्नल तोडला का, बोला. तुम्ही जर म्हणालात नाही, पन्नास रुपये, नाही साहेब शंभर रुपये, हो खरंच नाही हजार रुपये, असं काहीतरी असतं ना तिथे, ऐकूनच घेत नाहीत ते, नाही तर जा वरच्या कोर्टात म्हणतात. तर ते फडणवीस म्हणजे नो अपील कोर्ट आहे, त्यांच्या मना आले तर काही कोणाचे चाले ना, तसं आहे ते. आणि त्यांचा अभ्यास दांडगा आहे आणि तो नको तेवढा दांडगा आहे. आणि कसं आहे ना की काही लोक ज्योतिषाकडे जाताना त्याची त्याला आधी अभ्यासासाठी कुंडली पाठवतात. फडणवीसांकडे ज्याची कुंडली नाही, हां, पापपुण्याचा तो चित्रगुप्त आहे हो, आमचे फडणवीस म्हणजे चित्रगुप्त आहे. चित्रगुप्ताकडे मेल्यावर पापपुण्याचा हिशोब <laughs> द्यायचा असतो ना, हा जिवंतपणी सामोरा येणारा चित्रगुप्त आहे आमचे फडणवीस म्हणजे. त्याच्याकडे सगळ्यांच्या पापपुण्याच्या काय याद्या येतात ते त्यांचे काही लोक माझ्या ओळखीचे आहेत. अरे तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेताना त्यावेळी तुम्ही पोचण्यापूर्वी तुमचा नुसता बायोडाटा नाही, पापपुण्याची जंत्री पण त्यांच्याकडे असते, तुम्ही केलेली कांड पण त्यांच्याकडे असतात सगळी. आणि तुम्हाला काय रीतीने ट्रीट करायचं, तुमची मागणी काय असणार आहे, तुम्ही कशा करता आलायत, हे सगळं त्यांना फडणवीसांना आधीच माहिती असतं. आता हे चांगलं का वाईट तर चांगलं, पण ते पक्ष कार्यकर्त्यांना नेत्यांना भयंकर अडचणीचं होतं. आणि ते पटकन एखादा ऐकत नाही असं वाटलं की तक्क चित्रगुप्ताची त्यांची ती वही उघडतात आणि त्याला सांगतात की बाबा हे बघ तुझा पापपुण्याचा हिशोब आहे, तू कसल्या काय मागण्या करतोस, असं पण आहे. त्यामुळे फडणवीसांना घाबरणं हा एक भाग झाला. त्यामुळे भाजपात याला घाबरतात. आणखीन एक त्याचा दुसरा भाग सांगणार आहे मी. दुसरी गोष्ट अशी आहे ना की भारतीय जनता पक्ष हा, तुम्ही सुगरणीचं घरटं आपल्यापैकी प्रत्येकाने पाहिलं आहे. आमच्या काळी तर आम्ही ते झाडांवर जिकडे तिकडे ती लटकलेली पाहायची, तेव्हा झाडं पण होती तशी सुगरणींच्या पक्षांची. तसं ना भारतीय जनता पक्ष हा एक विणलेला पक्ष आहे, विणलेला पक्ष आहे. आणि त्या सुगरणीच्या घरट्यामध्ये जसं आतमध्ये थोडंसं एक जागा केलेली असते की तिची पिल्लं सुरक्षित राहतात, हा भारतीय जनता पक्षाची ही जी वीण आहे ना, ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाच्या सुगरण पक्षांनी, तुम्हाला आपण पक्षीण म्हणतो, खरं म्हणजे ते सुगरणीचं घरटं हे तो नर विणतो. काय रे माहिती आहे का नाही तुला? हां, नर विणतो. तर राष्ट्रीय सेवक संघ नावाचा जो एक हे आहे सुगरण पक्षी, तो ते विणतो. तर त्याचा परिणाम असा होतो की त्याच्यामध्ये अशी एक क्लोजली निटेड हे असते. आत्ता त्याच्यामध्ये मोदी शहांच्या धोरणामुळे काही प्रमाणामध्ये असं दिसतंय आपल्याला की बाहेरचे प्राण्यांना किंवा पिल्लांना पण प्रवेश मिळतोय, पण बेसिकली तो क्लोजली निटेड पक्ष आहे. आणि त्या पक्षांची एक वृत्ती अशी आहे की जसं रेल्वेत होतं का नाही की तुम्ही गाडीमध्ये जर बसलेला असाल तर तुम्ही बाहेरच्या माणसाला हे करत नाही, आत घेत नाही, दरवाजा लावून घ्या रे, दरवाजा लावून घ्या रे, स्टेशन आलं, अरे खिडक्या बंद करा रे, खिडकीतून कुणी येईल, हे सगळं चालतं बघतो ना. तर तसं भारतीय जनता पक्षात कुणी यावं असं भाजपवाल्यांना कधीच वाटत नाही. तुम्ही कधी बघितलं आहेत का स्थानिक भाजप नेत्यांनी पुढाकार घेतला आणि कुठल्या काँग्रेसवाल्याला, राष्ट्रवादीवाल्याला आणलं असं बघितलंय का? नाही ना. ते डायरेक्ट मोदी, शहा नाहीतर फडणवीस, बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, दानवे जे अध्यक्ष झाले ते नामधारी शिक्का, बाकी काही नाही. त्यांना फडणवीस पण किंमत देत नव्हते, भाजपवाले पण किंमत देत नव्हते, त्यांच्या मतालाही किंमत नव्हती, दिल्लीलाही किंमत नव्हती त्यांच्या. म्हणून तर त्या बावनकुळे जे आता अध्यक्ष झाले त्यांचं तिकीट कापलं होतं, आणखीन काय पाहिजे, तिकीट नव्हतं दिलं. एनिवे, तर फडणवीसांच्या संदर्भात लोकांना जावंसं नाही वाटत आणि भाजपावाल्यांना कुणी यावंसं वाटत नाही. कुणीही येतो म्हटला की पहिल्यांदा जर कपाळावर आठ्या कुणाच्या पडत असतील तर भाजपवाल्यांच्या, आला रे, आता गेली आपली जागा, आता गेली आपली अपॉर्च्युनिटी, गेली संधी, हा संधी साधू आला आणि आमची संधी हिरावून घेतली. हे कॉमन वाक्य तुमच्या समोर भाजपवाले बोलताना दिसतील तुम्हाला. त्यांना हे सगळे संधी साधू वाटतात, पण त्या संधी साधूंच्या मधूनच साधून घेण्याकरता काहीतरी मोदी शाह काय काय कांड करत असतात आणि तिथे हातबल ठरतात ते. त्यांची हिंमतच नाही ना त्याला विरोध करायची, त्यामुळे ते येतात, मंत्री होतात, उद्या मुख्यमंत्री पण होऊ शकतात. नाहीतरी आता तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा फडणवीस हे जातील दिल्लीला, त्यावेळेला आता सगळ्यांनी गृहीत धरलं आहे की राधाकृष्ण विखे पाटील हा भारतीय जनता पक्षाचा चॉईस असेल मुख्यमंत्री पदासाठी. ऐकले की नाही तुम्ही? चौकशी करा काय चर्चा चालू आहे कुठे. एनिवे, तर त्यामुळे भारतीय जनता पक्षवाल्यांची पण इच्छा नाही, यांची पण इच्छा नाही आणि याची भीती वाटते. आता आपण येऊ उबाठाचेच लोक प्रामुख्याने, पूर्वी गेले, काँग्रेसचे गेले, राष्ट्रवादी गेले, तो विषय मी आता बाजूला ठेवतो आणि उबाठा काय आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की उबाठाचे जे लोक आता खासदार आहेत पण आमदार पण येणार आहेत बरेचसे, ते पुरं दोन तृतीयांश झाले की ते पण येतील इकडे, येणारच आहेत, म्हणजे कार्यकर्ते येत आहेत, शाखा प्रमुख सगळे येत आहेत. त्याच्यामध्ये मुख्य दुवा काय माहिती आहे का की एकनाथ शिंदे हे गेले कित्येक वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये, उद्धव ठाकरे कसं होतं, तो एक माणूसघाणा, तुसडा, आत्मकेंद्रित आणि असा दुष्ट, खाष्ट, नतद्रष्ट वगैरे सगळे अनिष्ट शब्दप्रयोग ज्याच्याबाबत वापरता येतील असा नेता होता. नाही, नेता कसला तो होता, प्रमुख होता, पक्षप्रमुख होता. पण त्याचा सामान्य शिवसैनिकांशी, नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, आमदारांशी, खासदारांशी असा दुवाच नव्हता. काही त्यांची एकमेकाबद्दल आस्था नव्हती, आपुलकी नव्हती, प्रेम नव्हतं. फक्त पैसे त्या एक तुम्ही वाचलं असेल की अनेक भारतीय भाषा ज्या आहेत त्याच्यात एक पैशाची भाषा होती, त्याची मोठी कहाणी ती नाही घेत मी आता. पण मग त्याला एकच भाषा करायची. तुम्ही प्रेमाने डोळ्यांनी बघा, आपण अनेक प्रकारे आपल्या भावना कन्व्हे करतो, कधी डोळ्यातून करतो, बोलण्यातून करतो, कृतीतून करतो, बॉडी लँग्वेजमधून करतो. ह्यांना काही नाही, यांना फक्त समोर नोटांची रास आहे, ती कवड्याची आहे, कितीची आहे, एवढीच भाषा त्या उद्धवला कळायची. त्याच्यामुळे काय झालं की जे पैसे देऊ शकायचे ते आपण उद्धवला विकत घेतलो असंच समजायचे, त्यामुळे ते त्याला घाबरायचे नाहीत. बाई मी विकत घेतला श्याम, तसं बाई मी विकत घेतला उद्धव, अशीच त्यांची धारणा भूमिका असायची. मग ते मस्ती करायचे, त्यांना हवं ते छिनावून घ्यायचे, त्यांच्यापुढे याचंही काही चालायचं नाही. What ever it is. पण त्या सगळ्या काळात बघा, कोण जर त्यांना आपला एक ब्रदर फिगर म्हणेन मी, नंतर आता त्याची भूमिका ही फादर फिगरची आहे, पण तेव्हा ब्रदर फिगर कोण होता? अडीअडचणीला मदतीला कोण जात होतं? कुणाचीही कसलीही समस्या काही असो, म्हणजे हा मुख्यमंत्री होता उद्धव तेव्हा सुद्धा, तेव्हाही एकनाथ शिंदेच सगळ्यांचे मोठा भाऊ होते, मोठा भाऊ होते. त्यांना तो तो माणूसच उपजत स्वभावगत आहे. माझा एक व्हिडिओ आता येणार आहे, तो याहीपेक्षा खळबळजनक असेल. त्याच्यामध्ये मी एकनाथ शिंदे यांच्यामध्ये असे कोणते गुण आहेत की जे देवेंद्र फडणवीसांमध्ये नाहीत, असा एक जबरदस्त व्हिडिओ करतोय, त्याची तयारी करून ठेवली मी उदाहरणांसकट सिद्ध करण्याकरता. तर एकनाथजी म्हणजे तो केवळ अनाथांचा नाथ नाही, सबका नाथ असंच ना. त्यामुळे काय म्हणतात त्याला, त्यांची तुलना लोक वेगवेगळ्या लोकांशी करतायत. मला त्यांच्यामध्ये ना ते असं बोलणं काय कोणाचा अपमान बिपमान होत असेल तर आधीच क्षमा मागतो. एखाद्या देवाशी तुलना केली तर हल्ली लोक चिडतात, तर त्यामुळे पण मग ते नाव घेऊ का नको घेऊ मला माहिती नाही, पण ठीक आहे. पण मला सांगू का तुम्हाला, त्यांची जी लोकांप्रतीची एक वात्सल्य भावना आहे, प्रेम आहे, आत्मीयता आहे, आपुलकी आहे, जवळीक आहे, ज्या प्रकारे ते सलगी देणे कैसे असे वगैरे असतं तसं आहे, त्यामुळे सगळ्यांना त्यांचा आधार वाटतो. हा माणूस आपल्याला समजावून घेईल आणि याच्याशी मोकळेपणाने बोलू शकू. फडणवीसांशी तुम्ही मोकळे बोलूच शकत नाही. तुम्ही फडणवीसांची अपॉइंटमेंट घ्या, आदल्या रात्री तुम्हाला झोप येत नाही की उद्या आपल्याला बोलायचं आहे, फडणवीसांशी बोलायचं आहे, मग काय बोलायचं आहे, मग ते नेमके शब्द आत्ताच रचून ठेवले पाहिजेत, मग तिथे गेल्यानंतर ते काहीही विचारू शकतात, मग त्याला उत्तरं देताना काय साधारण ते प्रश्न विचारू शकतात, समजा काय चर्चा झाली तर तर त्याचे उत्तरं काय असतील आपली, हे सगळं विदाऊट म्हणजे विचार केल्याशिवाय तुम्ही फडणवीसांना भेटूच शकत नाही. तुम्ही किती मोठे असता, फक्त मोदी शाह भेटत असतील त्यांना, त्यावेळेला कधी फडणवीस विचार करत असतील <laughs> यांच्याशी काय बोलायचं. पण कुठलाही कार्यकर्ता, नेता भाजपचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, फडणवीसांकडे जाताना त्याच्या छातीमध्ये हुरहुर, कधी काहूर, कधी धडधड, कधी धडपड, असं काहीतरी असतंच. You can't just go and meet Devendra Fadnavis.
तुम्हाला फार त्याचं दडपण येतं मनावर. एकनाथ शिंदेकडे काही नाही. अरे आहेत का रे साहेब? आहेत ना, बसलेत वरती लोकांबरोबर. लोक आत जातात, ते तिकडून बघतात, बसा बसा पाच मिनिटं येतो, येतात. अरे त्यांना सामान्यातलं सामान्य माणूस सुद्धा फोन करतो, तो मनोहर घेतो त्यांचा आणि बोलतो नंतर, प्रभाकर, सॉरी मनोहर नाही, प्रभाकर, प्रभाकर घेतो आणि बोलतात त्यांच्याशी. ते भेटायला गेलेल्या माणसाला गर्दीत सुद्धा त्याला ओळखतात, त्याला ए काय काय तुझं काय असं करतात. इतका प्रेमळ. ते सामान्य गुरुजींना वात्सल्य मूर्ती वगैरे म्हणायची ना, असा वात्सल्य मूर्ती मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये नाही, नाहीच. हा पहिलाच आहे. आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत, पण मुख्यमंत्री असतानाही ते मनाने लोकांचेच होते. तो लोकांमधला माणूस आहे आणि लोकांना तो आपला नुसता आवडतो नाही हो, तो आपला वाटतो. एखादे वडील असतात त्यांचा दरारा दहशत असते, पण आईशी सगळ्यांचं नातं असतं, तिच्याकडे मोकळेपणाने बोलतात आणि सांगतात वरती, बाबांना सांग ना समजावून माझ्या वतीने. हा आता पुरुष असल्यामुळे त्यांना बाबा म्हणावं लागतं आपल्याला, पण ते असं आहे त्यांचं नातं. तर त्यामुळे एव्हरीबडी is comfortable आणि ते कुणाच्या स्वातंत्र्यावर गदा घालत नाही. आता फडणवीस बघा, आईला कुठल्याही मंत्र्यांनी त्याचा पीए पण यांना विचारून नेमायचा, हा काय प्रकारे कळतच नाही. आतापर्यंत एवढी पन्नास वर्ष मी राजकारण बघतोय, कुठल्याही काळामध्ये इव्हन यांनी पण चौदा एकोणीसमध्ये आपले मंत्री लादले नाही. आमचा पक्ष आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, आमची निवड आहे, आमची आवड आहे. आणि परत तुम्ही ज्यांना काढताय, ज्यांना वगळताय त्यांना दलाल म्हणता. अरे कालपर्यंत ज्यांनी महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये काम केलं यांच्याबरोबर, मंत्र्यांबरोबर, त्यांना तुम्ही काढता आणि तुमचे नेमता, तेव्हा दोन गोष्टी होतात फडणवीस साहेब. एक तर तुम्ही विचार करा ना यार, पहिलं म्हणजे आधी जे काढले किंवा घेतले नाहीत ते दलाल होते, ठप्पा ना, तुम्ही कॅटेगरीज केली ना, दलाल आणि दलाल नसलेले निष्ठावंत, चारित्र्य संपन्न. आणि दुसरी गोष्ट अशी होते की हा हस्तक्षेप किती आक्षेपार्ह आहे. आणि तिसरी गोष्ट मला मंत्रीच सांगतात, ते म्हणतात की फडणवीस त्यांची माणसं नेमतायत निवडून, त्याचं कारण ते गुप्तहेर नेमतायत. आमची भावना अशीच आहे, आमच्या लोकांना तुम्ही दलाल म्हणता, तुम्ही गुप्तहेर नेमताय. आमच्या प्रत्येक फायलीची झेरॉक्स जाणार, एका काळात जात होत्या, मलाही माहिती आहे ना, मलाही माहिती आहे. अशा झेरॉक्स काढली फाईल, सही केली साहेबांनी की त्याचे झेरॉक्स कोणाकडे तरी जायच्या, कोणाच्या पण सांगेन मी केव्हा तरी वेळ आली. पण मग तुम्ही तुम्ही गुप्तहेर नेमताय तुमचे, तुम्ही कंट्रोल करताय, तुम्ही अधिकाऱ्यांना मेसेज देताय, मंत्री मिंत्री गेले कचऱ्यात डस्टबिनमध्ये, हॅ त्यांना विचारायचं नाही, त्यांना सांगायचं. ही दहशत नाही.
आहे की नाही? मग भाजपमध्ये जाऊन फडणवीसांचे गुलाम व्हायचं का? का इथे राहून एकनाथ शिंदे नावाच्या एका उदार मतवादी आणि जो जे वांछील तो ते लाहो अशा वृत्तीच्या आणि पसायदान कायम ज्याचं राष्ट्रगीत असतं किंवा व्यक्तिगीत असतं तर ते पसायदान पसायदान ज्ञानेश्वरांचा आठवा, त्याचं जर मूर्तिमंत प्रतीक असेल तर एकनाथ शिंदे. त्यामुळे त्यांच्याकडे जायला प्रत्येकाला जायचं आहे. आणि पूर्वीचे पूर्वासुरीचे ऋणानुबंध, स्नेहसंबंध, हितसंबंध आहेत ना यार. एकनाथ शिंदे शिवसेनेचंच होते, त्यामुळे शिवसेनेतून म्हणजे उबाठातून इकडे जाणाऱ्या माणसाला पूर्वेतिहास आहे, पूर्वांकलीचे पूर्वकाळातले ऋणानुबंध आहेत, त्याला कम्फर्ट झोन आहे. फडणवीस हा अनकम्फर्टेबल झोन आहे फॉर एव्हरीबडी आणि हा कम्फर्ट झोन आहे. त्यामुळे लोक भारतीय जनता पक्षासारखा मगाशी जी सगळी कौतुके केली मी तो असलेल्या पक्षात जायला तयार नाहीत, त्याच्याऐवजी ते उबाठात जायला तयार आहेत, आपल्या ह्याच्या <laughs> सॉरी आपल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जायला तयार आहेत उबाठावाले देखील. त्यांना पर्याय भाजपचा आहे का नाही? आहे, पण नाही जाणार ते. याचं कारण जोपर्यंत फडणवीस आहेत तोपर्यंत भाजपामध्ये जाणं म्हणजे इकडे तुम्ही एकनाथच्या बाबतीत म्हणू शकता की शिष्यत्व पत्करण किंवा बंधुत्व पत्करण आहे, तिथे गुलामी पत्करण आहे. धन्यवाद.